नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अनेकदा आपल्याला प्रश्न पडतो, नाश्त्याला काय बनवायचं, काहीतरी हेल्दी पाहिजे पण वेगळं पाहिजे, मुलांना आवडलं पाहिजे. आपल्याकडे हल्ली हल्ली इंडियामध्ये अवेलेबल झाला आहे तो म्हणजे अवोकाडो. मी तुम्हाला अवोकाडोपासून बनणारा मस्त Guacamole दाखवणार आहे आणि त्याचा आपल्याला टोस्ट कसा बनवता येईल आणि मुलांना किती आवडतं हे तुम्हाला तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकता. एकदम टेस्टी रेसिपी, पाच मिनिटात तयार होते. चला तर बघूयात रेसिपी. Guacamole बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा आणि टोमॅटो. मी हे एकत्र चिरून घेतलं कटरमधनं. लिंबू, ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळे मिरे पावडर, मीठ आणि तुम्हाला जर हवं असेल तर हिरवी मिरची. आम्ही तिखट खात नाही जास्त, त्यामुळे मी हिरवी मिरची घेतलेली नाही. आणि ॲव्होकॅडो. आता आपण हा ॲव्होकॅडो कसा फोडायचा ते आधी पाहून घेऊयात. सर्वात आधी आपल्याला याला मस्तपैकी असा कट मारून घ्यायचा आहे. हा खूप पिकलेला ॲव्होकॅडो आहे, एवढा पिकलेला नाही आणला तरी चालतो. मस्त हिरवागार असेल ना तर आतून तो छान निघतो. आणि तो असा कट मारला मी चारी बाजूने आणि असं करून ओपन केलं. हे बघा, मस्त छान निघालेला आहे ॲव्होकॅडो. ह्याच्यामध्ये जर असं जोरात हे करून ही बी अशी फिरवून काढायची आहे, ही बाजूला ठेवायची, ही लागत नाही आपल्याला. आणि आता चमच्याने छान मस्त आपण त्याला काढून घेऊयात. मी आता बाउल घेतलं, ज्या बाउलमध्ये मला बनवायचं आहे सॅलड तेच बाउल घेतलेलं आहे. आणि आपल्याला आता मस्त चमच्याने हे काढून घ्यायचं. एकदम क्रीमी असतं आणि टेस्टी असतं हे ॲव्होकॅडो, खायला पण हेल्दी असतं. आणि तुम्ही बघा, आता मी तुम्हाला टो ब्रेडबरोबरची रेसिपी दाखवते, पण तुम्हाला ते डीप म्हणून पण वापरता येतं वेगवेगळ्या गोष्टींबरोबर. समजा तुम्ही नाचोज आणले तर नाचोजबरोबर पण खाता येतं. ही मेक्सिकन डिश आहे, त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने ती वापरता येते. आणि हा पिकलेला असल्यामुळे लगेचच तो स्मॅश होईल. आता आपल्याला कितपत स्मॅश लागतोय ते आपण ठरवायचं, म्हणजे एकदमच आपल्याला गाळ झालेला आवडतो किंवा थोड्या फोडी फोडी आवडतात, त्याच्यावर डिपेंड करतं. हा मी आता स्मॅश करून घेणार आहे छान चमच्याने असं दाबून दाबून. तुम्ही पाहू शकता मी मस्त आता त्याचा एकदम स्मूथ असं हे केलेलं आहे तयार. आपल्याला जर फोडी फोडी आवडत असेल ना तर बारीक कट करायचा, स्मॅश नाही करायचा. पण स्मॅश केलं ना टेस्ट छान येते. आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूयात. लिंबू पिळून घ्यायचं जेणेकरून ते हिरवं राहतं, नाही तर हे ॲव्होकॅडोचं जे आहे ना हे काळं पडतं. तर लिंबू चांगलं व्यवस्थित भरपूर पिळायचं. कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीर, ब्लॅक पेपर पावडर टाकते. आणि आपल्या आवडीनुसार कांदा टोमॅटो घालायचा आहे. आता समजा आपल्याला कांदा टोमॅटो आवडत नसेल तर बॉईल केलेले कॉर्न पण खूप छान लागतात त्याच्यामध्ये. थोडे मोठे मोठे च चंक्स टाकायचे आणि खूप इझी आणि मस्त असं स्प्रेड तयार झालेला आहे Guacamoleचा. याला स्प्रेड म्हणतात, आपण ह्याला डीप किंवा स्प्रेड असं काहीही म्हणून वापरू शकतो. टेस्ट करून बघायचं मीठ वगैरे. आणि मस्त तयार झालेला आहे. आता मी ब्रेड थोडेसे टोस्ट करून घेणार आहे, म्हणजे तव्यावर गरम करून घेते. मी ब्रेड मस्त बटर लावून आता हे केलेले आहे, टोस्ट करून घेतलेले आहेत छान कडक, आणि त्याला आपल्याला हा Guacamole स्प्रेड लावायचा आहे. आपल्या आवडीनुसार आहे, आपल्याला भरपूर आवडत असेल तर मस्त की वरती यथेच्छ लावायचा आणि एन्जॉय करायचा. असाच छान लागतो, फार काही याला लागत नाही. अगदी पाच मिनिटात बनणारी रेसिपी आहे आणि मुलांना आवडते. तुम्हाला आवड हाव आवडत असेल तर कोथिंबीर जरूर घाला याच्यावर, कलर छान येतो हिरवागार. आहेच ऑलरेडी Guacamoleचा पण कलर हिरवा, पण त्याच्यापेक्षाही छान येतो कोथिंबीरने. We Bing Indians आपल्याला हिरवा कलर आणि कोथिंबीरचं फार ऑब्सेशन असतं, मला तर आहे. <laughs> तुम्ही ट्राय करून बघा, एकदम डिलिशियस अशी ही रेसिपी, झटपट होणारी. नक्की करून बघा, मुलांसाठी हेल्दी आहे. आणि ब्रेडचं ऑप्शन म्हणाल ना तर तुम्हाला ब्राऊन ब्रेड जर म्हणजे व्हाईट ब्रेड नको असेल तर ब्राऊन ब्रेडवर करायचं, तेही छान लागतं. करून पहा ही रेसिपी आणि मला सांगा की अवोकॅडो टोस्ट आपला बनलेला आहे. छान लागतो, टेस्टी आहे, झटपट होतो. मला सांगा कसं झालं ते. Thank you.